मीनाक्षी फाउंडेशनचे अध्यक्ष विष्णू चंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. विष्णू चंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर आणि कल्याण येथील नामांकित हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार. विष्णू चंदे यांच्या कार्यालयात मेडिकल कॅम्पचे आयोजन. हृदयाची शस्त्रक्रिया, हाडांच्या फ्रॅक्चर शस्त्रक्रिया, कॅन्सर सक्षम क्रिया, कानात शस्त्रक्रिया, श्वासनलिकेच्या संबंधित शस्त्रक्रिया, मणक्याची शस्त्रक्रिया, यकृतीचे आजार शस्त्रक्रिया, सांध्यांच्या शस्त्रक्रिया, डोळ्यातील सफेद पडद्याची शस्त्रक्रिया, किडनीचे आजार, गर्भपिशवी दुरुस्त, डायलिसिस, एन्जिओप्लास्टी, बायपास, हर्निया, पित्ताशय मधील स्टोन, अप्रेंटिस, मूळव्याध, हिरड्या सुजणे, नाकातून रक्त येणे, वारंवार कफ होणे, जबड्याला सूज येणे, कान दुखणे, दहशत खवखवणे, गळ्याला गाठ येणे, वजन कमी होणे, तोंडाला दुर्गंधी येणे, रक्त कमी होणे, सफेद पेशी वाढणे असे विविध उपक्रम विष्णू चंदे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आगळावेगळा उपक्रम साजरा केला जातो. तसेच ठाणे जिल्ह्यातून विविध मान्यवर व मित्रमंडळी चंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. तसेच महिलांना छत्री वाटप, स्टील बाउल्स तसेच शाळकरी विद्यार्थ्यांना वह्या वाटप इत्यादी उपक्रम चंदे यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात येतात. तसेच आलेल्या मान्यवरांना उत्तम जेवणाची सोयही देखील केली जाते. याप्रसंगी उपनेते प्रकाश पाटील हे उपस्थित होते. तसेच मीनाक्षी फाउंडेशन ट्रस्टच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. गोरगरीब जनतेला साहित्य वाटप करून चंदे यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा होते. रवींद्र जाधव, वाशिंद.
राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच उपनेते प्रकाशजी पाटील यांच्या आशीर्वादाने, माजी आमदार शांताराम मोरे यांच्या आशीर्वादाने मीनाक्षी फाउंडेशन ही एक माझी ट्रस्ट आहे. या ट्रस्टीच्या साह्याने आम्ही प्रत्येक वर्षी गोरगरिबांसाठी छत्री वाटप, मुलांसाठी वह्या वाटप, अशा प्रकारे सगळे उपक्रम, साडी वाटप वगैरे आम्ही प्रत्येक वर्षी असा उपक्रम हे गोरगरिबांसाठी या पडघा परिसरात करत असतो. त्याच्या मागचा आमचा बाकी काही उद्देश नाही, एक समाजाची सेवा, समाजसेवा, गोरगरिबांना आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी एक वस्तू त्यांच्यापर्यंत जावं आणि त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद मिळावा, हे हाच उद्देश आहे. याच्या पलीकडे आमचा काही उद्देश नाही आहे. आत्तापर्यंत आम्ही खूप चांगल्या लाखोच्या घरात वह्या वाटप केलेल्या आहेत. मी गेली 15 वर्ष ही जनसेवा मी करत आहे. माझी मिसेस, माझा मुलगा, माझी मित्रमंडळी, माझे कार्यकर्ते माझ्या बरोबर आहेत. तसेच सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. मीनाक्षी मातेची कृपा माझ्या पाठीशी आहे. मीनाक्षी मातेचा आशीर्वाद आहे. त्याच्याने मी जे जेवढा करता येईल गोरगरिबांसाठी तेवढा मी उपक्रम करून आणि गोरगरिबांसाठी वाटप करत असतो. मोठ्या प्रमाणात पाऊस असल्या कारणानं आजची लोकसंख्या काहीच नाही आहे. हा पाऊस नसता तर याच्या 4 पटीने महिला मंडळ वगैरे लोकसंख्या इथे राहिली असती. मी धन्यवाद मानतो, त्यांनी एवढ्या पावसात सुद्धा काही ठिकाणून यायला रस्ते नाहीत तरी पण त्यांनी रस्ता काढून येऊन मला आशीर्वाद दिला. मी त्यांचा आभार मानतो.
निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय श्रीकांतजी गायकर, माजी जिल्हा परिषदच्या असंख्य वाढदिवसाच्या निमित्ताने जनतेची सेवा करण्याची ही परंपरा अनेक वर्षापासूनची त्यांनी सुरू ठेवलेली आहे. मी नेहमी सांगत आहे का माणसं किती वर्ष जगली त्याच्यापेक्षा कशी जगली याला खूप महत्व आहे. आणि म्हणून तुम्ही मोठे होत असताना, तुम्ही श्रीमंत होत असताना, तुमची आर्थिक परिस्थिती जी आहे सुधारत असताना तुम्ही लोकांसाठी तुमचं योगदान काय हे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून जो आनंद तुम्हाला लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या दूर करण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी काय केल्याने जो मिळणार आहे तो आनंद तुम्हाला स्वतःच्या कुठल्याच मोठ्या वैभवातनं मिळणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी अनेक वर्षापासून तुम्ही आम्ही सगळेच विष्णू चंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपली पण त्या निमित्ताने सगळ्यांच्या भेटीगाठी होत असतात आणि तो एक वेगळा हा आनंद सोहळा वाढदिवसाचा होत आहे. वाढदिवसाचं हे पवित्र जे काही दिवस आहे या दिवसाचा सदुपयोग लोकांसाठी झाला पाहिजे आणि तो ते करत आहे. त्याच्या मीनाक्षी फाउंडेशनचे सर्व सहकारी, त्याचा मुलगा आणि त्यांच्या सर्व ग्रुपची सगळ्या मिळून हा वाढदिवस खूप आनंदाने साजरा करत असतात. या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने विष्णू चंदे यांना उदंड आयुष्य लागो, निरोगी आयुष्य लागो, आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो अशी आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.